राम राम मंडळी, चला तर बघूयात उद्या bank Nifty, Nifty fifty, C N X finance कसे वर्क करतील. तर मित्रांनो कसं आहे, हा पंधरा मिनिटाचा टाईम फ्रेम चार्ट आहे आणि न्यूज एक आहे की इराण आणि इस्रायलमध्ये वॉर चालू आहे काहीतरी, तर त्यामुळे कदाचित आपलं मार्केट उद्या गॅप डाऊन होऊ शकतं. मध्येही असंच झालं होतं, रशिया आणि युक्रेन यांचा वॉर चालू होता, तर त्यामुळे ही मार्केट एक गॅप डाऊन झालं होतं. पण कसं आहे, ह्या काही गोष्टी आहेत त्या मार्केटला अगोदरच माहिती असतात, पण एक कारण हवं असतं की मार्केट कसं गॅप डाऊन किंवा गॅप अप ओपन करायचं. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की उद्या गॅप डाऊन ओपन होऊ शकतं, कारण की ते खूप अशी स्ट्रॉंग बाईंग होत आहे कंटिन्युअस. इथे ह्या वेळेला ह्या इथे बावन्न हजार आठशे अठ्ठ्याहत्तरचे इथे येते, तर कंटिन्युअस असं मार्केट काय होतं, मार्केटमध्ये बाईंग होते. बघा इथेही अगोदर सपोर्ट सपोर्ट खूप होता, तर आता तो सपोर्ट घेतोय. तर कधी कधी असा सपोर्ट किंवा असा कंटिन्युअस रेझिस्टन्स जर मार्केट घेत असतो, जर तुम्ही आपण अगोदरच्या लेवलवर बघूया, बघा कंटिन्युअस असा सपोर्ट घेत असतं तर मार्केट डायरेक्ट गॅप डाऊन करतात आणि खाली घेऊन येतात. अगोदरही असंच आहे, कंटिन्युअस असा रेझिस्टन्स इथे होता, डायरेक्ट गॅप अप इथून रेझिस्टन्स सारखा सारखा होता, डायरेक्ट गॅप अप केला आणि वरती वरती घेऊन गेले. इथे बघा हा रेझिस्टन्स होता कंटिन्युअस, तुम्ही बघत असाल इथे इथे हा सपोर्ट रेझिस्टन्स होता कंटिन्युअस, मग डायरेक्ट गॅप अप केल्याने वरती जाऊन स्टॉपलॉस हिट हंटिंग केली. तर असं होत असतं. तर काहीतरी एक रिझन असतं, रिझन हवं असतं मार्केटला. इथे बघा मार्केट खाली खाली आलं आणि डायरेक्ट गॅप अप ओपन केला, गॅप थोडा फिल केला आणि वरती वरती गेलं. ठीक आहे. तर कोणतेही एक लेवल रेझिस्टन्स जर ब्रेक करत नाही, समजा इथे बघा हे रेझिस्टन्स आहे, इथेही रेझिस्टन्स आहे, मार्केट बघा इथं होतं, direct gap gap up open केलं आणि डायरेक्ट वरती घेऊन हे जे आहेत रेझिस्टन्स ब्रेक केले, परत खाली आणि परत वरती घेऊन इकडले जे सेलर होते त्यांना बाहेर काढलं, असं काम केलं. आता ते बाहेर काम बाहेर काढले, त्याच्यानंतर परत मार्केट खाली आलं, परत गॅप अप होऊन परत वरच्या सेलरला बाहेर काढलं, असं असतं. तर सध्या बाईंग तर दिसत आहे मार्केटमध्ये, पण हे जे लोक आहेत, ज्या लोकांनी अठरा सप्टेंबरला अठरा सतरा सप्टेंबरला जर जेव्हा जी एंट्री घेतली असेल त्या लोकांची स्टॉपलॉस कशी हिट व्हायचे, तर त्याच्यासाठी मार्केट माझ्या मते उद्या डायरेक्ट इथपर्यंत fifty two thousand six one six तीनशे पॉईंट कदाचित गॅप डाऊन होऊ शकतं, किंवा Fifty two thousand four फोर्टीच्या आसपास गॅप डाऊन होऊ शकतो. माझी तर काही पोझिशन नाही आहे की मी सी ई घेऊन बसलो आहे आणि गॅप डाऊन होईल, मला भीती आहे, कारण की मी intraday ट्रेडर आहे. जे काही ते intraday मध्ये जे काही सॉर्ट आउट <laughs> intraday मध्ये होऊन जातं, तर त्याच्यामुळे मला अशी भीती नाही आहे. मग मलाही तुम्हालाही म्हणायचं आहे की कधीही नेकेड पोझिशन, नेकेड पोझिशनचा अर्थ कॉलच घेणे किंवा पुटच घेणे असं घेऊन दुसऱ्या दिवसाची वाट बघणे, ह्याला नेकेड पोझिशन म्हणतात. तर तसं करू नका, करू नये. आणि आता आपण बघूया, जर समजा गॅप डाऊन झालं तर ते हेच आहे, गॅप डाऊन होईल आणि मार्केट इथपर्यंत fifty two two sixty four किंवा इथपर्यंत fifty two one thirty six येऊ शकतो, किंवा गॅप डाऊन होऊन मार्केट डायरेक्ट तिथंच कन्सोलिडेशन पण करू शकतं. ठीक आहे. आणि जर समजा माझं हे जे भाकीत आहे, जस्ट प्रोबॅबिलिटी किंवा भाकीत म्हणू शकतो आपण, चुकीचं ठरलं आणि जवळपासच ओपन झालं, ठीक आहे, हे इथं जवळपास ओपन झालं समजा, कुठे ह्याच्या आसपास fifty two thousand eight seventy एटच्या एटच्या आसपास ओपन झालं, तर आपल्याला परत मार्केट इथपर्यंत fifty three thousand zero one सिक्सपर्यंत येऊ शकतं. आणि जर फिफ्टी थ्री थाउजंडचा जो रेझिस्टन्स आहे सध्या fifty three thousand seventy nine हा जो रेझिस्टन्स आहे तो जर ब्रेक केला तर मार्केट पुन्हा इकडले fifty three thousand two thirty three ज्यांनी तिकडून सेल केला असेल तिथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. आणि जर तो ब्रेक झाला झाला तर मार्केट पुन्हा इथपर्यंत वरती येऊ शकतं. डेली टाईम फ्रेमवर मी जर बघितलं, डेली टाईम फ्रेमवर बघा, ही कधी कधी मॉर्निंग स्टार नावाची गोष्ट असते, ती होत असते, किंवा इव्हिनिंग स्टार नावाची गोष्ट गोष्ट असते. रेजिस्ट एक मोठी रेड कॅन्डल आणि एक छोटी ग्रीन किंवा रेड कॅन्डल, आणि जर रेड रेड किंवा ग्रीन कॅन्डलचा ही जी वीक आहे याला ब्रेक केलं तर मार्केट पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस असतात. म्हणजे टू वन नाईनला टू थर्टी सेवनला ब्रेक केलं तर मार्केट पुन्हा कुठपर्यंत फिफ्टी थ्री सेवन थर्टी एटपर्यंत जाण्याचे चान्सेस आहे. Seven thirty eight seven twenty फायपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. ती मॉर्निंग स्टारच्या अर्थाने होऊ शकते, कारण की इथे सगळे सपोर्ट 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 आहेत, रेझिस्टन्स होते अगोदर, आता ते सपोर्ट म्हणून ॲक्ट होतील आणि मार्केटवरती जाऊ शकतं, असं होऊ शकतं. ठीक आहे. आता पंधरा मिनिटावर परत आपण येऊयात आणि ह्या काही लेवल्स आहेत, तुम्ही या बघू शकता. जर मार्केट डायरेक्ट गॅप अप झालं, समजा रात्रीच्या रात्री इथून fifty three thousand zero eighty फोरच्या इथे झालं, तर मग पुन्हा मार्केट कदाचित या सेलर्सला नि काढण्यासाठी परत वरती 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 जाऊ शकतो थ्री सिक्स्टी थ्रीपर्यंत, fifty two thousand three fifty एटपर्यंत. तो ब्रेक केला तर मग fifty three thousand seven twenty five यायला काही हरकत नाही आहे. त्याच्या अगोदर एक राऊंड लेवल आहे, सायकोलॉजिकल लेवल आहे fifty three thousand five hundred, इथपर्यंत मार्केट येऊ शकतो. ठीक आहे. चला त्यानंतर बघूया आपण निफ्टी फिफ्टी.
निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर ह्या काही लेवल्स होत्या, ठीक आहे. रिमूव्ह ड्रॉइंग, पंधरा मिनिटाचं टाईम फ्रेम. आता जसं मी इथे म्हणालो की गॅप अप गॅप डाऊन होईल, तर इथेही काही लेवल्स आहेत. इथे छान असा मार्केटने सपोर्ट घेतला seven twenty five thousand seven forty four आणि मार्केट पुन्हा आता मग जर गॅप डाऊन झालं तर माझ्या मते इथपर्यंत twenty five thousand six zero three किंवा त्याच्यापेक्षाही खाली इथपर्यंत गॅप डाऊन होऊ शकतं ट्वेंटी फाय थाउजंड फाय. मला नाही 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 तीनशे पॉईंट गॅप डाऊन होणं शक्य नाही आहे, हे खूप जास्तच बोललो, ठीक आहे. तर twenty five thousand eight one two जर गॅप डाऊन झालं तर कदाचित दोनशे अडीचशे पॉईंट इथपर्यंत गॅप होऊ, तर तीनशे पॉईंट नाही म्हणजे शंभर दीडशे पॉईंट गॅप डाऊन होऊ शकतं इथपर्यंत, twenty five thousand seven zero थ्रीपर्यंत gap down होऊ शकतं, ठीक आहे, जर त्याला गॅप डाऊन व्हायचं असेल तर. आणि मग हळूहळू कदाचित खाली येऊ शकतं. बाईंग तर दिसत आहे, पण आपण कधी फुल फ्लेजमध्ये बाईंग करू शकतो जर मार्केटने हा जो आहे twenty five thousand nine zero six हा जर ब्रेक केला इकडला, कारण की इथूनच मार्केट परत खाली आले म्हणजे काय इथे सेलर्स थांबलेले आहेत. मग ते जर ब्रेक केलं तर आपण चांगले बायर बनू शकतो. किंवा जर शॉर्ट स्कॅल्पिंग करायचे असेल तर twenty five thousand eight thirty फोरच्या वरती गेला तर एक छोटासा डब्ल्यू पॅटर्न असा फ्लॅग अँड पोल पॅटर्न बनवून गेला तर आपण इथपर्यंत टार्गेट घेऊ शकतो, ठीक आहे. जर ह्याच रेंजमध्ये गेला, जर ह्याच रेंजमध्ये ओपन झाला तर सम मग आपल्याला हा आहे twenty five thousand seven forty four support आहे आणि मग twenty five thousand eight thirty four हा रेजिस्टन्स आहे. Eight twenty five thousand eight thirty four किंवा twenty five thousand seven forty four हा ब्रेक झाला म्हणजे शंभर पॉईंटचा जो आहे तो ब्रेक झाला तर मार्केट कुठेही छानपैकी डायरेक्शन देऊ शकतो. चला तर बघूया C N X finance, Fin Nifty, C N X finance. हां, तर हे काय अगोदरचे होते ते आपण काढून टाकूया. आणि इथेही बघा छान असा एक रेक्टँगल टाईप झालेला आहे, मार्केटने काहीच मुवमेंट दिली नाही, म्हणून एक्सपायरीला झिरो टू हिरो बघू नका. जे zero hero zero to hero बघतात त्याच्यासाठी मार्केटने ज्या एक्सपायरी आहेत सगळे कमी करायला लागले, चांगली गोष्ट आहे तशी बघायला गेलं तर. तर twenty five thousand five six seven म्हणजे हा जो बॉक्स आहे, ठीक आहे, डेली टाईम फ्रेमवर एकदा बघूया नक्की काय आहे. अगोदर कुठे गेलं आहे का नाही, हा ऑल टाईम आहे आणि ऑल टाईम खूप वरती आहे. तर हां, म्हणजे इथूनच मार्केट रेजिस्टन्स घेतलं होतं, परत इथूनच मार्केट दुसऱ्या दिवशी सपोर्ट घेतलं. Twenty four thousand four one six जर बघायला गेलं तर पुन्हा जसे बँक निफ्टी गॅप डाऊन होऊ शकते तसं हाही गॅप डाऊन होऊ शकतो इथपर्यंत पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर twenty four thousand three forty seven. आणि ते जर असं एक बघा आता तुम्ही बघितलं की काल एक कॅन्डल बनली डायरेक्ट कुठून बघा twenty four thousand four four वनपासून कुठपर्यंत ट्वेंटी फोर थाउजंड सिक्स म्हणजे दोनशे पॉईंट एकाच सकाळच्या ह्याच्यामध्येच कॅन्डल बनते आणि पूर्णच्या पूर्ण गॅप फिल बी हो फिल पण होतो. मग कदाचित हा जर इथं ओपन झाला twenty four thousand three forty five, बघा त्याने रात्रीच्या रात्री काम केलं म्हणजे सकाळी एकाच कॅन्डलने हे इकडले जे बायस होते सगळ्यांना काढलं, कदाचित अजून एक थोडं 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 हे करून इथपर्यंत येईल आणि पुन्हा मग मार्केट इथून कदाचित वरती जाऊ शकतं, म्हणजे इथपर्यंत येईल आणि इथून कदाचित असं परत युटर्न होऊ शकतो.
ठीक आहे, असं जस्ट आहे. जर समजा इथेच ह्या बॉक्समध्येच कुठेतरी ओपन झाला, मग आपल्याला बघावं लागेल की नक्की बॉक्स कुठे ब्रेकआउट करतो की कुठे ब्रेकडाऊन करतो. ठीक आहे, तर मित्रांनो breakout stock सध्या मी देत नाही आहे किंवा मला मिळत पण नाही आहेत असं म्हणायला गेलं काही हरकत नाही आहे. अगोदरचे जे पाहिले होते, जर अगोदरचे एक जस्ट मी रिलायन्स सांगितला होता जो की छान असा गेलेला आहे. अरे वा, सेंचुरी प्लाय, आपण सेंचुरी प्लाय पण दिला होता एक, बघूयात एक डेली टाईम फ्रेमवर बघूया ना की काय करतोय. अजून तिथेच थांबलेला आहे, अगो अजून तिथेच थांबलेला म्हणजे बघा मार्केट एवढं पडतंय म्हणजे अजून हा सेंचुरी प्लाय इथेच थांबलेला आहे. ह्याचा अर्थ काय, मार्केट एवढं पडलं बघा, बँक निफ्टी पडला, निफ्टी फिफ्टी पडला, पण हा स्टॉक अजून पडला नाही आहे. ह्याचा अर्थ असा की ह्याला खाली पडायचं नाही आहे, ह्याला वरती जायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जर हा नऊशे चौतीस ब्रेक केला तर मी मिनिमम बहुतेक मी इथं हे नाही केलं हजार, कारण की हजार हे टार्गेट सायकोलॉजिकल लेवल आहे आणि तिथपर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, आपण हेही बघितलं होतं, दीपक फर्टिलायझर पण बघितला होता जो की ऑल टाईम हाय आहे. बघा, वाव, एक हजार एकशे दहा, खूप मस्त असा याने बनवलेला आहे. आणि जर तुम्ही इथे बघाल एक हजार एकशे दहा, मी जरा एक मोठं करतो, इथे व्हॉल्यूमसुद्धा छान आहे डेली टाईम फ्रेमवर. बघा मार्केट पुन्हा एवढं पडलं पण हा नाही पडला, एक हजार शेहेचाळीस आणि हा जर एक हजार एकशे बत्तीस अगोदरचा हाय जो ब्रेक करतो तर प पहिला टार्गेट एक हजार पाचशे, एक हजार पाचशेच्या आसपास यायला पाहिजे. चला एक हजार पाचशे, पाचशे, एक हजार पाचशे. ठीक आहे, जर हा ब्रेक केला तर डेली टाईम आपण डिव्हिडंड बघूया तो आठ रुपये पन्नास पैसे डिव्हिडंड येतो, छान असा आहे. याला एक नाव पण आहे आणि तुम्हाला माहिती असेल शोल्डर हेड शोल्डर हे नाव पण आहे, तर हे सुद्धा बनत आहे. आणि एक हजार एकशे एकोणीस स्वतःचा हाय म्हणजे जो शुक्रवार सॉरी सोमवारचा जो हाय आहे तो ब्रेक केला तर मार्केट खूप छान असं वरती जाऊ शकतं. तर या स्टॉकवर जरा बघून लक्ष ठेवून लक्ष देऊन ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी शेअर करा. Thank you.